gajarhalwa recipe आपण आज बनवत आहोत. काही पदार्थ असे असतात की ते पारंपरिक पद्धतीने केले तर त्याची अस्सल चव लागते, नाहीतर मग आपण लवकर होण्यासाठी वेगवेगळ्या ट्रिक वापरतो, त्याच्याने त्याची चव बिघडते. इथे मी दोन किलो गाजर घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. लाल असे मस्त गुलाबी कलरचे गाजर आहेत आणि मोठे मोठे गाजर घ्यायचे म्हणजे आपल्याला किसायला व्यवस्थित येतात. गाजर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याचा पुढचा आणि पाठचा भाग थोडासा काढून टाकून त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. gajarhalwa करताना कधीही पंधरा वीस मिनिटं गाजर पाण्यात टाकून ठेवायचे, म्हणजे त्याच्यावरचा धूळ कचरा देखील निघतो आणि साल एकदम पातळ निघते. हे गाजर आपण आता किसून घ्यायचे आहेत. तुम्ही फूड प्रोसेसरमध्ये किंवा किसणीने किसून घेऊ शकता. कढईमध्ये एक चमचा तूप टाकून तूप चांगलं कढईला सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि आपण किसलेलं गाजर यात टाकून घ्यायचं आहे. मोठी कढई ठेवलेली आहे मी, दोन किलो गाजर आहेत, तर त्याचा साफ करून आपल्याला पावणे दोन किलो साधारण गाजरचा किस हा मिळालेला आहे. सुरुवातीला मीडियम गॅस करून आपण किसून घेतलेले सर्व गाजर एकत्र टाकून घ्यायचे आहेत. गाजरच्या किसला जसजसं गरम लागेल, चटका बसेल तसतसं त्याचा रंग बदलत जातो आणि त्यातलं पाणीसुद्धा रिलीज व्हायला सुरुवात होते. यामध्ये आता मी अर्धा लिटर दूध आणि अर्धी वाटी साय टाकून घेतलेली आहे. दूध आणि साय गाजरमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. दूध टाकल्यामुळे गाजर दुधामध्ये छान शिजतात. गाजर दुधामध्ये छान शिजून द्यायचे तरच ते छान लागतो हलवा, नाहीतर मग गाजर असे दाताखाली कच्चे कच्चे जाणवतात. दूध टाकल्यानंतर लगेच साखर टाकून घ्यायची आहे. मी पाव किलो म्हणजे अडीच वाटी साखर टाकली आहे. दूध आणि साखरेमध्ये गाजर पंधरा ते वीस मिनिटं मीडियम गॅसवर एकसारखा हलवून छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दुधामध्ये आणि साखरेमध्ये गाजर छान शिजतात आणि चवसुद्धा छान लागते. आणि आपण पुढे मावासुद्धा टाकणार आहोत. साखर छान विरघळली आहे, यामध्ये आता छान शिजून द्यायचं आहे. येता जाता आपण सारखं याला खालीवर करून मिक्स करून घ्यायचं आहे. gajarhalwa करताना आपण दुसरं कामसुद्धा करू शकतो. आता आपण मंद गॅस करून गाजर शिजत ठेवायचे आहेत. याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. साखरेचं पाणी आणि दूध टाकलेलं असतं तेव्हाच आपण वेलची टाकून घेतली की गाजरामध्ये सगळीकडे छान मिक्स होते. सुकामेवा आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकून घ्यायचा आहे. मी काजू बदामाचे काप टाकलेले आहेत आणि हा रेडीमेड भाजलेला मावा मिळतो तो मी पाव किलो टाकला आहे. याला कोणी कुंदासुद्धा म्हणतात, मिठा मावासुद्धा म्हणतात. याच्यामध्ये साखर असते, त्यामुळे मी साखर पाव किलोच टाकली होती. तर हा पाव किलो मावा मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे, तो सुद्धा आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा मावा टाकल्यामुळे तुम्हाला वेगळा असं भाजण्याची गरज पडत नाही. हा आणि गाजरमध्ये छान मिक्ससुद्धा होतो आणि चवसुद्धा छान लागते. छान भाजलेला हा गोड मावा आहे, कुंदासुद्धा म्हणतात त्याला.
गाजरला आता मस्त रंग येत चाललेला आहे. कोणताही फूड कलर न वापरता गाजरला ओरिजिनलच इतका छान कलर येतो. दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामुळे गाजर हलव्याला मस्त शाईन येते आणि चवसुद्धा लागते. गाजरमधलं सर्व पाणी आटेपर्यंत आपण मीडियम गॅसवर एकसारखं चमचा फिरवत राहायचं आहे आणि त्यातलं पाणी सुकेपर्यंत मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता साखर, दूध हे सर्व टाकल्यानंतर किती पाणी सुटलेलं होतं, ते सर्व आपण सुकून दिलेलं आहे. आणि हलव्याला रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे बघा. सगळं पाणी सुकल्यामुळे गाजराला रंग खूप छान येतो, नाहीतर मग तो फिक्कट राहतो. अगदी सुका मस्त झालेला आहे. शेवटी आपण साखर दूध टाकल्यानंतरच आपल्याला एकसारखं चमचा फिरवण्याची मेहनत घ्यायची आहे. असाच गाजर हलवा माझ्याकडे आवडतो. तुम्ही कोणत्या पद्धतीने हलवा करता जरूर कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे. या पद्धतीने एकदा हलवा जरूर करून बघा. पटकन होण्यापेक्षा चवीला होणं महत्त्वाचं आहे. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.